हॅलो, नमस्कार मंडळी, मी परत आली आहे आपल्या PCचं पार्ट 2 घेऊन. विकेंडचा वार जोरदार. तर थोडासा आपण आड केलेला दरवाजा आपण बाजूला करूया, उघडूया. दयाला सांगून थोडा कुरकुरेल, पण ठीक आहे, काही हरकत नाही. दया, दरवाजा तोड दो दया. तर काल आपण मायकल जॅक्सनपर्यंत पोहोचलो होतो, ब्लॅक ऑर व्हाईटपर्यंत. तर आता आपण तिथूनच पुढे सुरुवात करूया. आणि मग दुसरा दिवस उजाडला, दुसऱ्या ठिकाणी फिरायला, म्हणजे नवीन दिवसाची जुनीच सुरुवात बोंबलीने केली. आणि त्याच्यामध्ये बोंबलीचा आवाज एकदम बदलला होता, म्हणजे एकदम असं सॉफ्ट आवाजामध्ये असं बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण ते जास्त वेळ ती नाही खेचू शकत, कारण तो तिचा रिअल आवाज नाही आहे ना. तर नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची जुनी सुरुवात. पण आता आपण जाणार आहोत पुढचं करायला. पुढचं काय जे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे, मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार. तुम्हाला पण आवडणार, तुम्हाला नक्की आवडणार आज आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत ते. तर चला मग आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया. अरे नमस्कार मंडळीवरून असं एकदम ट्रान्सफॉर्मेशन आपोआप होतं ना, असलियत जास्त वेळ लपत नाही. म्हणजे आता तू आहेस पार्वता माने तर पार्वता मानेच आहेस ना बाबा, दंड बलदंड, तू पार्वती तर नाही होऊ शकत. तर त्यामुळे राहू दे बोंबले, जे आहेस ते आहेस, जे आहे ते एकदम प्राऊडली तसं तू बिंदास वावर ना, कशाला उगाचच खोटेपणाचा मुखवटा. म्हणजे खोटी तर तू आहेसच नखशिखांत, पण बोलण्या बिलण्यामध्ये नको ग उगाचच पार्वती बनण्याचा प्रयत्न करू. आता तर तू नुसती पार्वताच नाहीस तर मायकल जॅक्सन पण झालेली आहेस, लेडी व्हर्जन. तर त्याच्यामुळे जे आहे ते आहे बोंबले, ओके, प्लीज एक्सेप्ट it. मम्मी तुला काय पाहिजे ते घे, मम्मी तुला हे आवडलं तर हे घे, तुला जे पण सोविनियर आवडतं ते घे, तुला जे पाहिजे ते आवडेल ते घे, काही हरकत नाही, काही हरकत नाही. अरे वा, त्या दिवशी मम्मीला बॅग आवडलेली तेव्हा नाही बोललीस की मम्मी तुला कुठची बॅग आवडते ते घे, कुठचं जे आवडतं ती कुठली बॅग तू हात ठेव आणि तुला आपण ते घेऊया, काही हरकत नाही, तुला जे आवडतं ते घे, जे आवडतं ते घे. आता का बोलते का? हां, सोविनियरला बोलते. हे सोविनियर काय ते 2, 5, 4 युरोचं ते सांगते की जितकं पाहिजे तितकं घे, ते घे. शाणी नुसतं फ्रीज मॅग्नेटला घे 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 करून हे करते, जसं काय खूप मोठी दिलदार. मम्मी तुला पाहिजे ते घे, तुला पाहिजे ते घे. हां, बॅग घेऊन द्यायची होती ना, तिला आवडलेली ना ती, हां मांजरवाली मियाव वाली, हां मग ती का नाही घेऊन दिली? तेव्हा का नाही बोलली, तेव्हा का नाही आवडतं घेतलं नुसतं लगेच म्हणते हां छान आहे, हे पण छान आहे, ती पण छान आहे, आणि लगेच तिथून कल्टी मारलीस. शाणे, इतकी स्वार्थी आहे ना खरंच. म्हणजे ना हे बोंबली का वही ना वो कल अपन ने बोला ना वही सेम, बोंबली का कोई सगा नहीं जिसको इसने ठगा नहीं. एक नंबरची ठग लाईफ आहे ही बबली, पार्वता माने अक्का मायकल जॅक्सन.
आणि काय ते आपलं सारखं लोकल प्रोडक्ट ट्राय केलं पाहिजे. आम्ही तर नेहमीच म्हणतो की लोकल प्रोडक्ट खाल्ले पाहिजे. आपण तर वेगवेगळं घरातलं खातच असतो, आपण वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करतच असतो, पण इथले लोकल प्रोडक्ट आपण ट्राय केले पाहिजेत आणि लोकल प्रोडक्टचा आस्वाद घेतला पाहिजे असं मला वाटतं. तर आम्ही आता ट्राय करणार आहोत. आणि येऊन जाऊन काय ट्राय करतात? Cookies, pastry, coffee, coffee, cookies, pastry, बास एवढंच लोकल म्हणजे बस एवढंच लोकल. आता तू युरोपमध्येच राहते, युरोपमध्ये सगळीकडे ऑलमोस्ट सेमच, काय वेगळे वेगळे प्रोडक्ट असणार तेच असणार ना, बेकरी प्रोडक्ट्स तेच काहीतरी येऊन जाऊन ट्राय करते. आणि जर काहीतरी एक्सक्लुझिव्ह असेल तर ते तू घेणार नाहीस, कारण ते तुला परवडण्यासारखं नाही, कारण तुझी लाईफच फक्त शो ऑफ आहे. त्यामुळे लोकल प्रोडक्टचं ज्ञान तर तू देऊच नको. येऊन जाऊन इंडियन रेस्टॉरंटला बसते, डाळ भात खाते, मुरमुऱ्याचा चिवडा खाते, कॉर्नचा कुरुम खुरुम आणि एकदम असा काहीतरी आपटलेला चिवडा खाते. एवढंच जर असतं ना तर तू बिंदास अशी निघाली असती आणि मस्तपैकी तिकडचं फूड वगैरे सगळं क्युझिन ट्राय केलं असतंस. ते नाही होत. आणि तेव्हा तर मण्यारचं आणि त्या मुलीचं कारण पुढे करते. अरे पण त्या मुलीचं मला आठवलं त्याच्यावरून की तिला व्हेजिटेरियन ते बनवलंस, तुझ्या सासूचं कारण आता ते जेवणगाथा चाललं आहे तर त्याच्यावरून तर समजू शकतो की बाबा तिला मण्यारला असं वाईट मार्गाला वगैरे जाऊ द्यायचं नव्हतं आणि नॉनव्हेजपासून ते सगळे व्यसनाची सुरुवात होते, चान्सेस जास्त असतात. असं नाही की व्हेजिटेरियन लोकांना काही म्हणजे असं व्यसन वगैरे नाही लागत, असं काही नाही आहे, पण नॉनव्हेज खाणाऱ्यांचं कसं जास्त चान्स जास्त असतो, तर त्याच्यामुळे तिने लांब ठेवलं. पण तुझं काय, हां, तुझी कुठली मुलगी बेवडी होणार होती की काय होणार होती की काय, तू कशाला तिला जबरदस्ती केलं? म्हणजे तुझं काय लॉजिक आहे, तुझी काय जेवणगाथा आहे ते पण जरा सांग, काय लॉजिक आहे यामागे? उगाच आपलं काहीतरी, म्हणजे ही ना पहिल्यापासूनच हललेली आहे पूर्णपणे, उगाचच काहीतरी करायचं म्हणून करायचं, नाही तर मग स्वतःला कन्व्हिनियंट व्हावं म्हणजे ॲटलिस्ट आता फक्त एकापुरतं व्हेजिटेरियन वगैरे करण्यापेक्षा स्वतःचा त्रास वाचावा म्हणून दोघांना हिने व्हेज ठेवलं, दोघांना नॉनव्हेज, म्हणजे ॲटलिस्ट हिला काहीतरी बनवताना वगैरे तर त्या प्रपोर्शनमध्ये बनवता येईल किंवा तसं काहीतरी खाता पिता येईल. म्हणजे हे काय, ही कसली जाती आहे की बाबा तिनेच व्हेज खायचं, हिनेच नॉनव्हेज खायचं. आता त्याच्या आईचं तर व्हॅलिड रिझन होतं, तो मुलगा होता, पण तुला तर जाऊ दे आता, बोललो तो बोलेगा की बोलताय रे बाबा. आणि त्या फेरीला ना खरंच नेक्स्ट लेवलचा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे. बघावं तेव्हा इतकी इन्सिक्युअर आहे, इतकी इन्सिक्युअर आहे ना ती. मध्ये मध्ये तिला काहीतरी झटके येतात, जास्तच लाडात येते, मध्येच काय मिठी मारेल, मध्येच काय अंगलटीला येईल, मध्येच काय करेल. आणि तुम्ही बघितलं तर हे डेव्हलप होण्यामागचं कारण बोंबाडचं वागणं आहे. बोंबडी बघावं तेव्हा आपलं त्या छोटीलाच हे करत असते, जवळ घेत असते, कुरवाळत असते, ती क्यूट आहे, ती अशी आहे, ते असं आहे, तसं तसं बोलून तिलाच जास्त अटेन्शन देत असते. त्यानंतर तिच्या सवयी पण ती स्वतःसारख्या लावते तिला, वेरस ती हिला फेरीला मन्यासारखं बनवण्याचा प्रयत्न करते. ती तिच्या खाण्याच्या सवयींपासून सगळ्या सवयी तिने मन्यासारख्या लावण्याचा प्रयत्न केला आहे. पण कुठेतरी फेरीला तो चस्का आहे आईसारखं मुरडण्याचा, नटमोगरेपणा करण्याचा आणि उगाचच लटके झटके मारण्याचा आणि शो शायनिंगचा, ते तिच्यामध्ये जास्त तो किडा आहे. आणि तिला आता ते कुठेतरी जसं जसं ती मोठी होते तसं तसं जसं जसं तिला समज येते तर तिला असं कुठेतरी असं वाटतंय की मला आईसारखं व्हायचं आहे, पण आई मला निग्लेक्ट करते किंवा आई मला हवं तसं अटेन्शन देत नाही आहे आणि मला जबरदस्ती मी वडिलांसारखी आहे, वडिलांसारखं वागलं पाहिजे, वडिलांसारखं केलं पाहिजे हे माझ्यावरती लादलं जातं आहे आणि म्हणून ती अटेन्शन सीक करण्याचा प्रयत्न करत आहे. बोंबडे, खरंच ग, कशी आई आहेस तू, तुला साध्या साध्या ह्या गोष्टी पण लक्षात येत नाही. आणि म्हणे मला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स राहतो, एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स राहतो. कसला एक्सपिरियन्स राहतो, नुसता चिवडा बनवण्याचा. आणि खरंच आईला मजा येते की नाही येते की आईला नुसतं आपलं आणलंय मुलींना सांभाळायला असं वाटायला लागलंय. ही तर नेहमी सदान कदान नवऱ्यालाच खेटलेली असते अख्खा वेळ, आणि तो नवरा ही खेटून खेटून पण दुसऱ्यांच्या ढुंगूवर आता कॅमेरा मारत सुटलाय, कुठेही कोणालाही दाखवत सुटतो, कुठेही कॅमेरा मारत असतो. आणि हिचं आपलं वेगळंच चाललंय, हिचं सगळं अटेन्शन आपलं व्लॉगमध्येच. त्या आईला फिरवायला आणलंय तर आईला सांगायचं इथे हे असतं, तिथे ते असतं, हे बघ ते बघ मम्मे, आणि मम्मे इथे हे. मुळातच त्या आईला इंटरेस्ट असण्यासारखी एकही गोष्ट तिथे नाही. तुमचा साईट सीइंग किंवा तुमचं जी जागा आहे जी तुम्ही निवडली आहे फिरण्यासाठी, मम्म्याला इंटरेस्ट आहे, मम्म्याला इंटरेस्ट आहे, मम्मी तो जैसे की आता फक्त तेच बिकिनीमध्ये फिरायची बाकी आहे. समंदर में नहा के और भी नमकीन हो गई. हा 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 हा. त्या बीचवर एकदा नेलं आणि तेव्हापासून नुसती जी पायपीट लावली आहे, नुसतं काय मोमेंटम. अरे मॉन्युमेंट आणि मोमेंटममधला फरक पण नाही माहिती येडी. आणि तो मन्या, अरे काय रे आईचे पैसे वाया घालवलेस तू लिटरली. हां, इंग्लिश तुला येत नव्हतं पण आता तरी यायला लागलं ना, मग सुधरव ना हिला, तुझ्या अडाणी बायकोला. काय बडबडत असते, मॉन्युमेंटला मोमेंटम बोलते. डोक्याला खरूज झाली आहे तिच्या, आता काय करणार रे बाबा. आता ती दुसरी कुठली खरूज असते तर त्याच्यावरती तरी काहीतरी उपाय असतात, पण डोक्याला झालेल्या खरुजीचं तर काय नाही होऊ शकत बाबा, पूर्ण पोखरून टाकते. तसं आता बोंबाडचं काय नाही होऊ शकत. नुसती आपली पायपीट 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 आणि नुसतं आपलं कॅमेरामध्ये लक्ष आणि ते व्लॉगिंगच करणं चाललं आहे. इथे असं राहतं, तिथे तसं राहतं, इथे मॉन्युमेंट राहतं, सॉरी मॉमेंटम राहतं आणि इथे ह्या रस्ता राहतो आणि असं राहतो आणि आम्ही पण इथे राहतो. आता आम्ही इथे चालतो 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 चालतो, 11 नंबरची बस आपली चालू आहे हिची. त्या मम्मा आपली काय ते मागून फिरते आपली दोन मुलींना घेऊन, कुठे काय कोण कोणाला झापडवतंय का बघते, त्यांचं सॉर्ट करते. आणि यांचं आपलं अलगच चाललंय, यांचं रील बनवणं चाललंय, थिल्लर चाळे चालले आहेत. आणि ते हातावर बघितलं का, हातावर म्हण्या.
डसलेला दिसतोय. त्या मम्मीचं माहिती नाही तिला किती मजा येते, म्हणून बोंबाडचा तर जोरात चाललाय हनीमून. बोंबाडला सॉलिड मजा येते, मजाच मजा आहे. अरे हाट, कोणाला ऐकत नाही ते. तुम्ही काय जेवण गाता बिता काय चालू दे तुमचं. माझं तर मी मस्त अपन अपने मस्ती में आग लगी बस्ती में. आणि त्या अलगार्वलाही अलगावडे अलगावडे <laughs> बोलते. अरे बाई, मला तर आहे ना, मी तुम्हाला एक फन फॅक्ट सांगते मंडळी. इथे ना UAEमध्ये सगळ्याला अल लावतात. अल अल म्हणजे अरेबिकमध्ये बेसिकली the, आपण जे द म्हणतो ना त्याला ते लोक दी एंड आपण जे म्हणतो तसं ते अल बोलतात. म्हणजे अल मदिना, अल Gossipgirl. <laughs> मस्त ना. माझ्या चॅनलचं नाव पण मी बदलून असं अल Gossipgirl असं ठेवणार आहे. म्हणजे अल आणि गर्ल पण छान वाटतं आणि असं म्हणजे the Gossipgirl असं म्हणजे एकदम एकदम असं काहीतरी रॉयल नाव वाटतं ना, अल Gossipgirl. कसं वाटतं तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसं ते अलगाव अलगाव आहे, पण त्याचं स्पेलिंग आहे GARVE. तर ही अलगार्वे अलगाडवे, अगं गाडवे गाडवे गावडे नाही आहे ते, गार्व आहे ते, गार्व. एक नंबरची ना, खरंच खरूच झाले बोलली ना. आणि काय ते असं कॉर्निश असं काहीतरी असतं ना आपलं बीच साईड आणि तिथे असं वॉक असतो, बीच वॉक, तसं कुठेतरी घेऊन जाते, तिकडे चालवते चालवते चालवते, त्या ब्रिजवरून चालवते, खाली समुद्र आहे आणि त्या मुलींना सारखं सारखं आपलं विचारत राहील, आवडलं आवडलं फेरी, आवडलं वेला, आवडलं आवडलं आवडलं. अरे काय आता काय बोलणार त्यांना, काय त्या मुलींना काय कळतंय आणि काय ते आपल्या मस्तीमध्ये इकडे तिकडे आणि माझ्या कृपेने खायला पण मिळते आहे. ती फेरी तर एकदम फुल एकदम पेटीश, इतकी खुश आहे ना ती, म्हणजे यार काय म्हणजे असा कसा चमत्कार, एवढं कसं मला खायला मिळतंय. ती तर एकदम मजेत आहे, एकदम पळतच सुटली आहे एकदम खायला खायला देते हे बघून. म्हणजे त्यांना ना स्वतःलाच असं बिलीव्ह नाही होत आहे त्या मुलींना की खरंच आपल्याला खायला मिळते. आत्तापर्यंत तर आपल्याला फक्त बोलतच होते आपले आई बाबा की हे देतो ते देतो, हां घेऊया घेऊया, पण आता खरंच रियालिटीमध्ये हैला काही मी सपना तो नाही देख रही असं त्या मनातल्या मनात नक्कीच म्हणत असतील रे. किती किती मला इतकं बरं वाटतं ना त्यांना खाताना बघून, म्हणजे खरंच कोणी देवो ना देवो, मी मनातल्या मनात स्वतःलाच दुवा देते. पण आता असं होऊच शकत नाही की सगळेजण पोट भरून खात आहेत, कोणाला कोणाला तरी सॅक्रिफाईस करावंच लागतं. तर आता सगळ्यात बलीचा बकरा कोण बनते तर ते म्हणजे मम्मे. ए मम्मे, मम्मीला काहीच खायला मिळत नाही रे बाबा. अगं बोंबाड, जरी ती तुझी मम्मी असली तरी ती तुझ्याकडे फिरायला आली आहे गं, तुझ्या भरोश्यावर आली आहे, तू तिला फिरवते, ती तुझी गेस्ट आहे, अतिथी देवो भव. हां, जरा पण नाही समजत का तुला? काय खायला देते तर त्याच्यावरच तुटून पडते. म्हणजे हिला इतकं सहन नाही होत, हिला पण असं वाटतंय की बापरे आता मिळतंय तर खाऊन घेऊया, नंतर मिले ना मिले. म्हणून आपलं ते पाणीपुरी घेतली, त्याच्यात मोजून 6 पुऱ्या, ही माणसं 4. तर त्याच्यावर त्या मम्मीचं तर असं झालेलं की मला खायला मिळणार आहे की नाही मिळणार आहे. लगेच प्लेट सरकवून ही बाईने त्याच्यावर ताव मारला, लगेच हात मारायला सुरुवात.
कसली ग तुझी ती, म्हणजे कशी अशी ना झडपच मारते नुसती, जन्माजन्माची भुकेली. आज पण बघितलं, त्या मम्मीला फक्त लेमनेडवर भागवलं. हा तर त्या मण्यारला सवयच झाली आहे, तो तर आपला कॉफी पिऊन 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 भूक मारतो. तर कॉफी आणि स्वतःला पेस्ट्री आणि त्या मुलींना काहीतरी दोघींमध्ये एक काहीतरी घेऊन दिलं होतं ते डम्पलिंग, आणि आईला लेमनेडवरच भागवलं. ते लेमनेड पण बघितलं, ती फेरी खेचून घेत होती, म्हणजे फेरी त्याच्यावरती आणि म्हणजे बरोबर ती फेरी आहे ना, बरोबर हिच्या पावलावर पाऊल ठेवते. ती पण असंच, कोणाचा काय विचार नाही करायचा, आपला हात मारून झपाटा मारून घ्यायचा, आपलं आधी खाऊन पिऊन बाजूला मोकळं व्हायचं, मग उरलेलं सुरलेलं तुम्हाला उरलं तर खा, नाहीतर तेल लावा जा. असं त्या फेरीचं पण बिहेवियर होत चाललं आहे. अरे कसं रे बाबा, त्या आईला तर असं वाटत असेल कुठे आले आणि फसली. आणि तिकडे आधीच माझी इथे वाट लागली आहे, इथे मी खुश नाहीच आहे, पण त्या मण्यारच्या आईला उगाच काय वाटतंय काय माहिती. आणि माझं जे थोडंफार पण काय थोडी मजा येत असेल ते पण एकदम खराब करायला निघाली आहे. अहो ताई, मी नाही अहो खुश इथे, असं सांगून टाका. मण्यारची सासू, मामी, ओ मामी, सांगून टाका तुमच्या विणबाईंना. उगाचच कशाला एवढं ना इज्जतीचा भाजीपाला करताय. माहिती आहे तुम्ही भाजीवाले आहे, पण म्हणून काय असं करायचं नसतं. मला सांगा, तुम्हाला असं वाटतं तसं नाही आहे. अजूनच मला दुःखी नका करू, मी ऑलरेडी काय सुखी नाही आहे इथे, मजा नाही आ रहा है. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या इकडे, मी जाते बाबा. आणि कुठलं तरी नवीन वर्ड शिकली तर कुठे पण घुसवते. पाण्याची पर्सनल चॉईस म्हणे. ही लोकांना म्हणतात की तू कुठलं पाणी वापरते, तू टॅप वॉटर वापरते का? एकतरी ना हिच्या लोकांना ना काय माहिती ते टॅप वॉटरचं काय घेणं देणं आहे. अरे तुम्ही पिताय का ते पाणी? तुम्हाला काय होतंय का? तुम्हाला झाले का खरूज? नाही ना, मग गप्प बसा ना. सारखं सारखं आपलं टॅप वॉटर वापरते की हे वापरते की ते वापरते. आणि ही आणि वर दीडशाणी सांगते की वापरू शकतो इथं जरा टॅप वॉटर पण चांगलं आहे, पण तरी पण ही माझी पर्सनल चॉईस आहे. पर्सनल चॉईस आहे तुझी? पर्सनल चॉईस तुझ्याजवळच ठेव बाबा, जिथे नको तिथे काहीतरी पर्सनल चॉईस होते तुझी. येडपट येड्या राऊंड राऊंडची कलरफुल बिल्डिंग आहे म्हणे, बिल्डिंग. आणि येऊन जाऊन बाबा हिचं फक्त एकच ध्येय, ते एक व्हिडिओ करत राहायचे आणि त्याच्यावरून जितकं छापायचं तितकं छापायचं, बस. कॉन्टेंट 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 आणि photo photo photo, reel reel reel, कुठलं पण काही असलं त्या बिल्डिंगचं काय महत्त्व काय काय ते काय आहे ते तर आता ते काय तसं पण त्या आईला काय घेणं देणं नाही, तिला काय करायचं, तिच्या डोक्यावरनं जातं सगळं, आपलं सगळं सारखंच दिसते तिला. पण तसं तर मुलीला तरी कुठे काय कळते, ती पण तिचं फक्त एकच लक्ष की या बिल्डिंग खाली माझा फोटो चांगला येईल. तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो मन्या, तू दिखा मेरा टकल्या मन्या.
टक्कल बघितलं तुम्ही? अरे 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 अरे, खरंच काय ते आता चोरियनचं सगळे पैसे वाया गेलेत रे बाबा. मण्यार रे मण्यार. म्हणजे तुम्ही म्हणत असाल ही जीजी अशी काय आहे, म्हणजे ही ना तिच्या बाजूने बोलते ना हिच्या बाजूने बोलते. तर कसं आहे ना मंडळी, मी कोणाच्याच बाजूने नाही बोलत. आपलं कामच हे आहे, जे दिसतं जे आपल्याला वाटतं ते बोलायचं, जे चूक ते चूकच, जे बरोबर ते बरोबरच. तर तसं मी बोलते. बाकी मैं भी किसी की सगी नहीं हूँ यहाँ पे, स्पेशली DBS वाल्यांची तर नाहीच नाही. आणि बोंबलीच्या बाबतीत मला असं वाटतं की चला ती तिथे गेली वगैरे, मिशेला वगैरे जे पण काही वाटतं, तर ते काही ते तिचं नशीब आहे, ते ती नशिबाच्या जोरावर तिथे गेली. आणि आपण कोणाचं नशीब नाही आपण त्यांच्यापासून आपण काय बोलतात खेचून घेऊ शकत किंवा ते ते आपण बदलू नाही शकत. आता तिच्या नशिबात आहे चांगला पैसेवाला नवरा आणि हे सगळं मजा तर आहे, आता you cannot deny it. But फक्त मी हे करू शकते की बस हे जे काही आहे, जे नाटक करते, जे काही फ्लॉन्ट करते, जे काही हुशाऱ्या मारते, तर वेळोवेळी तिला जागा दाखवून देण्याचं काम आपलं चालू असतं. आता आहे तर आहे, आता करते तर करते, मिळालं आहे तर मिळालं आहे तिला मण्यारसारखा मोतीवाला नाग. तर त्याच्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये काही फारसा बदल नाही करू शकत, ते आपल्याला एक्सेप्ट करावंच लागेल. पण जे फुदकते ना, ते फुदकणं ना, ते वेळोवेळी हिला हिची जागा दाखवून देण्याचं काम हे माझं आहे आणि तेच मी करत असते. सो मला फक्त इतकंच आहे की बाबा जे मिळालं आहे ते नशीब आहे ना, ते जरा त्याचा आदर कर, रिस्पेक्ट कर. जास्त हवा गेली आहे ना डोक्यात, ती आता मी काढते अशी पंपने, त्याच्यामुळे वारंवार रट्टे तर मी हिला देतच राहणार आहे. त्यामुळे बोंबलीचा तर आता हे नाहीच आहे, बोंबलीची तर सुटका नाहीच आहे. मण्यारला तो आता मी समजते की तो एक सेल्फ मेड माणूस आहे आणि त्याने जे काही केलं आहे ते स्वबळावर केलं आहे, स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हुशारीवर तो तिथे गेला आहे. आणि त्याला वागण्या बोलण्याची पद्धत आहे ही स्टील, म्हणजे भलेही तो हे सगळे गेम्स आणि हे सगळं काही हे करत असला तरीही तो एक जनरली असं एक असतंच, एक शिक्षणाचं एक आपलं हे ऑरा असतो, एक वागण्या बोलण्याचा आपल्याला एक सेन्स असतो, जो बोंबलीमध्ये बिलकुलच नाही आहे. बोंबली कितीही काहीही झाली, कितीही पुढे गेली तरीही ती अडाणछाप बाईच राहणार आहे आणि ती वेळोवेळी ते दाखवत असते. आजच बघितलं ना त्या ट्रॅमच्या इथे कशी करत होती, वेड्यासारखी वेड्यासारखी चाळे करते, वेड्यासारखे रील बनवते, वेड्यासारखी वाकडं तिकडे स्टेप्स करते, काय ते अवतार करते, कपडे घालते, टकला दाखवते, हे सगळ्या गोष्टी ती करत असते. बिलकुल सिविक सेन्स नाही आहे तिला, कसं चार चौघात वागावं बोलावं ते तिला अजिबातच व्यवहार ज्ञान नाही आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की आपल्याला प्रूफ केलं आहे बोंबलीने की ती खोटारडी आहे, भोरटी आहे, भामटी आहे. बोंबडे, आता एवढा ड्राईव्ह करायचं होतं, एवढं लांबचा प्रवास होता तो अलगावड्यापासनं, हां, मग तू का नाही गं ड्राईव्ह केलंस एकदा पण? तू एकदाही ड्रायव्हिंग सीटवर का नाही बसलीस?
म्हणजे जेव्हा लॉंग ड्राईव्ह असतं तेव्हा बेसिक आयडिया हीच असते की हजबंड वाईफ जर दोघेही ड्राईव्ह करतायत तर दोघांकडेही लायसन्स आहे, तर थोडं तू थोडं मी असं one by one, turn by turn आपण करतो. पण ही तुम्हाला ड्रायव्हिंग करताना दिसणारच नाही. आता का नाही तुझी हुशारी करत आहे, आता का नाही पार्किंगला लावून दाखवत आहे, आता का नाही तिथल्या तिथे चालवत आहे. जर केलं असतंस तर एकदा तरी दाखवलं असतंस, आता का नाही? कारण फाईन बसेल चांगलं, कारण तुझ्याकडे पक्का लायसन्सच नाही आहे, लर्निंग लायसन्स आहे आणि तिकडे मन्याला लपून लपून व्हिडिओ काढायला लावतेस, लपून लपून तिथे तो बसलेला असतो त्याच्या ऑब्झर्वेशनच्या अंडर तू ड्राईव्ह करत असते. खोटारडी, भुरटी आणि एक नंबरची शातीर लोंबडी येई, चोंबडी कोंबडी बोंबाड. सगळ्या गोष्टीचं क्लॅरिफिकेशन देते ना, आता देच या गोष्टीचं क्लॅरिफिकेशन. सो मंडळी, आजच्यासाठी इतकंच. आणि काय राहिलं असेल तर कॉमेंटमध्ये तुम्ही मला ते सांगालच, त्याच्यावर आपलं डिस्कशन होईलच. उद्याच्या पॉडकास्टची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ते मला माहिती आहे आणि उद्या मी ट्राय करेन लवकरात लवकर पॉडकास्ट घेऊन येण्याचं. आणि बाकी आपली माहिती काढणं आणि सगळं जुळवाजुळव करणं इन्फॉर्मेशनची चालू आहे. खरंच असं असलं म्हणजे खतरनाक जेवणगाथा ऐकून आहे ना, मला कळतच नाही आहे की ये लोगने सास का असे लिए और पादा का असे, तर त्याची जुळवाजुळव चालू आहे. तर तुम्ही हे पॉडकास्ट एन्जॉय करा. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. विषय तर तुम्हाला माहितीच आहे. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मसाला. दरवाजा बंद कर दो दया, दया दरवाजा बंद कर दो.